CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काकासाहेब कोयटे सहकार प्रशिक्षण कक्षात सुवर्ण तारण व्यवसाय कार्यशाळा संपन्न. नागपूर. महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि नागपूर जिल्हा पतसंस्था व कर्मचारी पतसंस्था सहकारी संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्ह्यातील सहकारी पतसंस्थांच्या प्रतिनिधींसाठी 3 दिवसीय सुवर्ण तारण व्यवसाय कार्यशाळा आयोजन नागपूर जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या काकासाहेब कोयटे प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यशाळेत सुवर्ण कर्ज, सुवर्ण गुंतवणूक, सुवर्ण तपासणी, सुवर्ण मूल्यमापन, अपहार व कृती दस्तऐवज यांचे परिपूर्ण मार्गदर्शन सहकारी पतसंस्थांच्या प्रतिनिधींना करण्यात आले. तसेच 17 मार्च 2025 रोजी यशस्वी संस्थेची कार्यपद्धती या पहिल्या सत्राअंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील समता नागरी सहकारी पतसंस्थेची यशोगाथा आणि नव्याने येऊन घातलेली आव्हाने व पतसंस्था चळवळ या विषयावर समता पतसंस्थेचे संचालक संदीप ओमप्रकाश कोयटे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. तर दुसऱ्या सत्रात महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन अध्यक्ष ओमप्रकाश दादाप्पा तथा काका कोयटे व समन्वयक राजूदास जाधव यांनी महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेत सहकारी पतसंस्था चळवळीची भूमिका या विषयावर उपस्थितांना संबोधित केले. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन संचालिका सौ निलिमाताई बावणे, तज्ज्ञ संचालक हरिभाऊ किरपाणे, नागपूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशन अध्यक्ष राजेंद्र घाटे, उपाध्यक्ष मोरेश्वर मांगुळकर आदींसह नागपूर जिल्ह्यातील विविध सहकारी पतसंस्थेचे 100हून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.